उरका की लवकर, किती उशीर झाला, एकच खूप शेवट
चालूच आहे, सकाळपासून बंद आहे का? हं? पोराला उठीव की आता हे चालू आहे, गिरायक थांबतंय इथं. हा?
उठल की आता.
पोराला उठवायचा, ऊन आलंय पार.
तुमचं तरी तुमचं तरी उरका की आधी.
झालंय माझं की काय, सकाळपासून हात काय झालं माझं. बंद आहे का? झालंय माझं काम, त्या पोराला उठीव.
नका लई कालवा करू, मला कळतंय काय करायचं ते माझ्या पोराचं ते. गाबड्या गाबड्याला लय बोलते लय, त्यामुळे मला बोलणं बसतंय आणि होतंय आता. काय नाही, शिवाजी महाराज बघ काय म्हणते ते काय. अरे उठ, अरे उठ बघ, काय तरी काय तरी वाईट गुणधर्म घेते शिवाजी महाराजांचं. हा हा उठ
कायच बाबा, काय तुला सांगायचं, बोल काय म्हणते?
उठ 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 उठ, आंघोळ बिंघोळ कर, कसं तुझं व्हायचं का आधी ते या.
हा बर पाणी दे की तेवढं, दे पाणी.
अरे देवा, खावा उठायचा यो मी हाय म्हणून हे करतीया बाईक आली म्हणजे कसं व्हायचं काय माहिती बाबा. काय कळना झालं याचं, खावा पोरगा आंघोळ करते काय नाही तुला. ये की अरे पटकीना लवकर, आंघोळ बिंघोळ कवा करायचा? हा ये की लवकर या.
याड लागलं ग, याड लागलं ग, रंगल तुझ्यात याड लागलं ग, आता काय सांगायचं? I, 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 गार वाटत आहे. आय गार दिलं नाही ग, होय ग आय. कांगाव कुठं ठेवलाय ग? होय ग आय, कुठं आहे ग? हाय हाय, गावला गावला गावला. याड लागलं ग, याड लागलं ग, रंगल तुझ्यात.
बर.
काय काय युट्यूब दोन दिवस झाले शेव वाटलं, अजून कवा शेवटून देतो तुझं चांगली
नाही म्हणायचं, बस म्हणायचं.
आहे आहे करतो करतो चांगली, बसा चांगली करून देतो.
धार लाव गेला का? हा.
पाणी दे मला गोळे खायचे.
अरे युट्यूब कवा लगीन करतोय पोराचं? मग कुठे फिरते, काय करते या? हा
काय करायचंय बघा, पोरगी एखादी असेल तर करून टाकू लगेच.
चालतंय बरं आहे पोरगी बरं.
बर बर करून टाकू.
हा
आणि चांद भावाले तो चांद
भाऊजी कधी आला? चहा घ्या.
आता झालो या.
अहो तेवढं पोराचं बघा, अहो तेवढं लग्नाचं कुठे.
बघू की आता मी युट्यूबला म्हणलंय कधी करतोय, तीच म्हणतोय मुलगी बघा.
हा
बघू की सण झाल्या बघू एवढा.
हा बघा आपलं कुठं माहिती नसलं हे झालं तर.
बर बर बघू की त्याला काय मिळेलच की.
हा पोरगा आहे की
पोरगा कुठे गेला? बोलवा की त्याला गोट्याला.
हाक मारावा. हो हाक मारा की हो.
छोट्या आणि एक इकडं भावाले.
हो बोला की, काय म्हणताय भाऊ?
अरे अरे तुझं लगीन करायचं म्हणतोय आम्ही.
देते ना पोरगी.
द्याला काय काय तुका ना हे झालास काय?
अहो पण कसं होतंय आजकाल पोराला माहिती ती जमीन किती आहे, जुमला किती आहे, आपल्याला गुंठा जमीन नाही, कसं करणार सांगा बघ.
लगीन होतंय बिगर गुंठेवाल्यांचं बी.
होतंय का?
त्याला काय येतंय लग्नाला काय अर्थ आहे तेव्हा?
तुम्ही पुढं चालतंय, तुम्ही पुढं असल्यावर काय अडचण नाही.
अहो आपण आणू नवरी तुला एवढा सण होऊन दे करायला लावू की आपण.
रोजच आई बापाची कटकट उठून सारखं लग्न कधी होतंय, कामधंदा कधी करतोय या.
काय नाही काय नाही बाबाची कटकट नसती, तुझं चांगलं व्हावं म्हणून आई बापाची इच्छा असती.
अहो बरोबर आहे, पण सारखं उठलं सुटलं की तेच माग.
मग तुला जन्म दिलाय म्हणजे काय वाईट टाकायचं जन्म दिलाय का?
अहो नाही, पण वाटतच की माणसाला आता होतो एवढा तेवढा उशीर, सारखी तकतक करते ती.
आणि मग नाही ना, तक तक म्हणजे जवळची तवा झालेलंच चांगलं असतं.
बरोबर आहे, पण कसं होतंय
हा मग ही बाकीच्या ऐकताय ती बरं वाटतंय का?
नाहीच की चालायचं आता एवढं तेवढं.
आणि मग नाही नाही ही चुकीच आहे. जवळची तवा वयात आलं की लग्न करणं हे पहिलं महत्वाचं काम.
पण आतापर्यंत
आई बापाची काळजी निघून जाती आणि आई बापाला समाधान वाटतं, ह्याच्यासाठी लग्न मुलांची झाली म्हणजे बरं असतं वेळेवर.
आता सगळं वाटतंय, पण पोरगी दिली पाहिजे माणसाने.
देते द्या, आधीच आपण नाही म्हणल्यावर कोण द्यायचंय मग?
बरोबर आहे, बघू मग असलं तर सांगा मग कुठं असलं.
हा सांग तुला एवढा सण होऊन द्याचा, सण बी आलाय जवळ.
बर बर चालतंय चालतंय, बघा ते पोळ्यापर्यंत कमीत कमीत बघा एखादी असली तर.
हा दीपावलीपर्यंत ठेवायचंच नाही तुला, लगीनच करून टाकायचं.
बर बर चालतंय. आय काय करू ग?
हो करून टाकायचं आता. भाऊजी म्हणते म्हणा, भाऊजीचं ऐकलं पाहिजे.
बर बर चालतंय चालतंय.
पाणी दे मोठे माल थोडं.
घ्या की. लय दिवसांना पण येणं केलं तुम्ही.
हो
यायला मित्राला फोन लावतो. हॅलो, अरे नाव कुठं आहे? काय लका, लय दिवस झाले गाठ भेट नाही, काय नाही, भरपूर दिवस झाले.
किती किती
कुठं असतो काय? कुठं दुकान आहे काय? कुठं रे? धरमपूर बंगला.
तुम्हाला आता गावात जागा ती जागा मिळाला तुमच्या.
बर बर चालतंय की, येऊ काय मग तिकडे गाडी घ्यायला? बर बर चालतंय की, काय करतो येतो.
मुसलमान म्हणजे सगळा चालू.
लय किटकिट करते ती. जातो आता मित्राकड, नागेश गाडगे. आता लय टेन्शन आलं इटला, तुझ्या पाया पडतो, बघ लग्नाचं लवकर काहीतरी. लय दिवस झालं किटकिट लावली घरच्यांनी. बघ काहीतरी पंढरीची वारी एक घडव, तुझ्यासारखीच रुक्मणी भेटून दे मला एक काहीतरी. हम्म
काय राव धंदा शांत झालाय, काय गिरायक नाही, ती उन्हाळा आलाय, त्यात ती गोटे बी येतंय डोकं खायला, कधी येतंय काय माहित. देवा धंदा होऊ दे बाबा. एकतर पोरींच्या बापांच्या लय अपेक्षा वाढायला लागल्या त्या देवा. धंदा नाही तर गिरायक नाही, ते ते गोटे येणार आता डोकं खायला, कधी येतोय काय माहित आता. काय तर उदारीने सगळं नुसतं जाम झालंय, अवघड आहे परिस्थिती. गोट्या कधी येते आता काय माहित, डोकं खायला अजून यायचं. गोट्याला फोनच लावतो.
हॅलो, आला कधी येतोय लागा गोट्या लागा? वाट बघत बसतोय लागा, मग बस नुसतं फोन करतो, येतो येतो का येणार लागा, ये लवकर पाच दिवस वाट बघतोय ये.
नागुशेठ काय चाललंय? काय तुम्ही दिसत नाही काय नाही.
काय लागा गोट्या, सकाळपासून नुसता फोन करतोय लागा, इतका उशीर लावतो यायला.
अरे काय येणार हो तू, काय सांगायचं तुला, येता येता सतरा काम असते ती, एक झालं की एक झालं की एक झालं, काय तुला सांगायचं. कसा आहे धंदा पाणी, कसा बरा आहे का?
खरंच म्हणायचं काय उदारी लय झाली लागा.
हो ना, काय ला काय चालायचं एवढं तेवढं. हा कसं चाललंय गाव, काय म्हणतंय?
काय काय म्हणायचं इथं उदारी देणारी माणसं लागा,
कसं काय देणार ते उधारी? तर आपण देतोय म्हणजे उधारी दिलीच पाहिजे की माणसांनी.
काय अवघड आहे लागा गोट्या.
करायचं एवढं तेवढं सहकार्य. हा
काय सहकार्याची भावना ठेवून माणसं राहिली का पहिले सारखी सांग बघू.
कसं असतं चालायचं एवढं तेवढं दिवस. आता दुष्काळ पडलाय, एकतर पाऊस पाणी नाही काय नाही, काय करणार.
मग काय लागा लय बेकारी चालू लागा.
बच्चा बी काहीतरी सांग व्हायचं, आता इतक्या दिवसात आलोय, काहीतरी सांग काहीतरी.
काय लागा आला की तुझं झालं का सुरू एक तर
मग आता काय करू लागा, हे तर बघितलं ना दिवस कसं पडलं ते, हे तर डिझेल जाळून आलो अर्धा लिटर तिथं.
तू लगा मगाच्या बसलं तरी माझ्या डोक्यात होत, तू आला काय ना काय माझं डोकं खाणार.
आणि लागा पण लागा एवढी मोठी तुझ्यासाठी गाडी घेऊन भेटाय आलो, तू चहा सुद्धा पाच मला का साधा. हा
आज बाजूला काय जरा तारांबळ चालू आहे बाजूला का बावड्या.
लागा काय लागा तारांबण काय लागा.
काय गोठ्या लग्न बिग्नाच काय करतोय का नाही लगीन बेगीन?
बोल चाललंय आता बघायचं, घरचे पण म्हणतात बघायचं बघायचं, बघू आता काहीतरी काढू तोडगा. आहे का एखादी कुठं तुझं बघण्यास?
इथं बघण्या तिथं आमची होय ना ती, तुला कुठनं बघू.
काय लागा ते कसं काय तुमची होईना ते एवढं दुकान बिकान सगळ्या गोष्टी शेतीवाडी कसं तुम्ही नाही म्हणता?
पण काय अपेक्षा लय वाढल्या त्या पोरीच्या बापाच्या.
अपेक्षा वाढल्या त्या म्हणून एवढं काय असं दाव चालायचं एवढं तेवढं. आता कसं आहे त्यांच्या बापाने काय द्यावं द्यावं असं फुकट पोरी. हा
अरे फुकट नाही पण आता आपल्याला काय कमी आहे का पण बावड्याला का फुकट विषय काय
अहो कमी नाही, बरोबर आहे, मस्त आहे. आता आमची पण आई बाप बघते ते सगळं बघते ते, पण आता काय करायचं, सारखे पोरगा जॉबला पाहिलाय, फ्लॅट पाहिलाय, सगळ्या गोष्टी पाहिलाय, त्या कसं चालायचं?
त्याला काय असतं होतं आजचं उद्या पण होऊन जाईल की नको टेन्शन घेतो.
बघ तुझ्या एका नजरेत असली पोरगी सांग मला एखादी, गाठाव तू एखादी असली तर मग हा
बरं बघू सांगतो तुला, नजरेत आहे ती बरं का, इथे येते तिला पोरं मायापाशी इचरायला येते येते.
येते ते का? बरं चालतंय, सांग सांग कधी सांग, काय नाही अडचण.
चालतंय चालतंय
येत जाय ना आधी मध्ये. होतो मुंबईला भरपूर दिवस काढलं, चालू गावाकड, हो काहीतरी बिझनेस करू म्हणलं, व्यवसाय करू काहीतरी.
चालतंय.
आणि लागा चहा बी पाच की पाच झाला, आता फकाय मारायचं, चल आता चहा सांग
बरं बाबा पाचतो बनलोय पाचतो म्हणजे पाचतो, चल बाबा चल चल पाचतो
चल. का मी एकदम जोडीदार दिलात आमच्या
लगा पाचतो गोट्याच्या, नको टेन्शन घेऊ, पाच तू पाचतो.
आत्मा थंड कर रे, बास एवढंच काय नको.
काय तो डायरेक्टच फोन केला, डायरेक्ट दुकानावाला म्हणला नाही काय नाही विषय काय नाही.
आलो म्हणलं चला गाडी घ्यायला, आता गडी कसा आहे काय आहे, लय दिवस झालं गाडी भेट नव्हती काय नव्हती.
आता आलाय तर किती दिवस थांबणार आहे का, जातोय बार उडवूनच मग.
अरे त्याच्यासाठी तर आलोय.
राहू दे ती, जाऊ दे बघू पण आपलं चल चहा प्यायला जाऊ आपण, चल पाच दिवस.
मोबाईल हा चालू आहे चालू आहे चालू आहे.
दोन कप चहा द्या.
काय लागा ना गो, लय दिवसात ना आला इकडे चहा प्यायला.
नाही नाही त्यांना त्यांचं काय म्हणणं होतं,
हा तरी काय गोट्या आलाय, आलोय मित्र आलाय मुंबईवरून, त्याला घेऊन आलाय आपलं चहा प्यायला.
ते गावात
गावातला आहे का?
ते गावात
गावातलाच आहे, लय दिवसापूर्वी गेलता गाव सोडून, पोटा पाण्यासाठी गेलता, पण काय तिकडे काय मिळालं लागलं नाही
कुठं?
काय त्याने
मुंबईला.
बर बर.
म्हणलं तुझ्याकडे पाठवले.
आलाय
चला म्हणलं यावं म्हणलं
काय म्हण
काय करता मुंबईला?
चहा प्यायला. कंपनीत होतं जॉबला, होतं वीस पंचवीस हजार पेमेंट.
होय. सोडून दिलं काय आता?
नाही हाय आपलं आलतो आपलं लग्नासाठीच गावाला बागाबागी चालली, बागाबागी चाललंय.
नाही कायमस्वरूपी नाही नाही कायमस्वरूपी ते दरवर्षी वाढले.
यंदा आहे म्हणायचं उन्हाळ्यात मग.
हाय हाय आता काय चाललंय बागाबागी, तर बघू आता
कसं वाटलं गोट्याच्या
चहा मस्त होता, क्वालिटी आहे. तसं गावकरी येतात भरपूर चहा वगैरे करायला येते दिसते ना.
मग क्वालिटी आहे गावाकडे चहा आहे शेवटी किती केलं तरी
रात्री एक तास
काय चालतं एवढं तेवढं आमच्याकडे पण असते, पण एवढं काय नसतं, समजा साखरेच चहा असतात.
झाल्या अशी लबाड चालू.
आमच्याकडे गुळाचा कधी ना भेटणारा भेटतो चहा.
क्वालिटी असते गावाकडे म्हणतात चांगला मिळतो.
नाही ठिकाण चांगलं आहे बरं का. बाकी काय बरं चाललंय का सगळं?
निवांत.
हा ना, कसं आहे धंदा वगैरे?
चल एक गोट्या दुकानात गिरायक आले असते, चल लवकर, आता तू कप बी नीची बिची ठेवली का?
बर नाही ठेवतोय बाबा, कशाला कप नेतोय.
नाही नाही माझं कसं म्हणणं आहे, आता ह्या वर्षी तर काही विषय तसं सांगितलं.
हा, ये मग उद्या चालतंय.
बर बर चालतंय, बाय.
हो हो चालतंय.